नमस्कार, जय शिवराय. मागल्या आठवड्यामध्ये आमचे हिंगोली येथील मित्र गजानन कावरके, जे रविकांत तुपकरांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रमुख आहेत, मराठवाडा प्रमुख, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल केलेले. किती दुर्दैवाची गोष्ट आहे या देशामध्ये. आंदोलन करणं हा गुन्हा नाही आणि आंदोलनकर्त्याला जे एखाद्या ऑफिसला गेल्यानंतर तो अधिकारी कुठल्या जातीचा आहे काय विचारायची गरज नाही, कोण विचारतही नसतं, एवढं राज्यकर्ते विचारत नाही. आज जर एखाद्या ऑफिसला आम्ही गेलो तर त्या अधिकाऱ्याला तुमच्या कामाशी मतलब आमचा असतो का तुमची जात कुठली असं कोण विचारत नाही, कधीही ते कोणाच्या डोक्यात येत नाही. असं असताना त्यांनी संविधानाविषयी काहीतरी तिथं गडबड केली, दिन साजरा झाला नाही म्हणून त्यांनी जाब विचारायला गेले. पण तो जाब विचारल्यानंतर त्या अधिकाऱ्याच्या अंगलट येणार असं दिसल्यानंतर त्या अधिकाऱ्यानं त्याचा उलटा प्रपोगंडा करून गजानन कावरके यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला हे पूर्णपणे चुकीचं आहे. याच्या विरोधात आम्ही Jay Shivray Kisan Sanghatana आहोत. जर याच्याविषयी जास्त काय जर तिथं लांबट लागत असले तर आम्ही इथून सुद्धा संघटनेचे कार्यकर्ते तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणार आहोत. वास्तविक या अधिकाऱ्यांनी एक लक्षात घ्यावं, तुम्ही जर कामात हलगर्जीपणा केला, चूक असेल तरच आम्ही तुमच्या दारात येतोय. तुमचं कामच जर करेक्ट चालत असेल तर आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्याच्या दारात जायची गरजही नाही, कधी निर्माण होत नाही. आणि तुम्हाला जे कर्तव्य घटनेनं तुम्हाला दिलेलं आहे, कर्तव्याचं पालन तुम्ही करत नाही. आज या अधिकाऱ्यांच्या संपत्त्या बघितल्या तर गडगंज गडगंज अधिकारी झाले. एखाद्या राजा राजवाड्याला लाजवल इतक्या यांच्या संपत्ती आहेत. यांचं वागणं, यांचे पोरं परदेशात शिकायला जाणं, यांच्या इन्कमपेक्षा कितीतरी यांचा पट जास्त आहे. याविषयी सुद्धा आम्ही एक मागणी करणार आहे आता सरकारकडं की प्रत्येक वर्षी सर्व राजकीय व्यक्तींपासून सगळ्याच अधिकाऱ्यांच्या संपत्तीचं विवरणपत्र त्यांनी दिलं पाहिजे. काय नाही, एक दिवस तुम्ही संपत्तीचं विवरणपत्र दिलं पाहिजे. त्यांच्या जवळच्या नातेवाईकांचा, जवळच्या मित्राचा सुद्धा त्यात उल्लेख पाहिजे. कारण पळवाट काढतात ते. जरा जवळच्या दूरच्या नातेवाईकांच्या नावावर संपत्ती घेऊन परत रिटायर झाल्यानंतर आपल्या नावे करून घेतात, खरेदी करून. ह्याला पायबंद बसला पाहिजे आणि यासाठीच ह्या चळवळीतली सगळी माणसं आम्ही लढत आहोत. गजानन कावरके यांच्या पाठीशी आमची Jay Shivray Kisan Sanghatana पूर्णपणे असणार आहे. आणि याच्याविषयी जर अजूनही त्यांनी जर ती केस थांबवली नाही किंवा त्याविषयी जास्त काय झालं तर होणाऱ्या उद्रेकास सर्वस्वी शासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील याचा आम्ही इशारा देतो.